संभाजीनगरमध्ये भाजपाशी उबाठा आमने सामने. आदित्य यांच्या दौऱ्याविरोधात भाजपा आक्रमक. भाजपाला आंदोलन करण्याची गरज नव्हती, आदित्य ठाकरे यांचा भाजपावर हल्लाबोल. मुसलमानांचं कौतुक करणाऱ्यांना ग्रंथाची गरज काय, महंत सुधीरदास पुजारींचा शरद पवारांवर हल्लाबोल. सदाभाऊ खोतांची अजित पवारांवर टीका. राष्ट्रवादीसह राशपचा सदाभाऊ खोतांना सल्ला. नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाऊस. गंगापूर धरणातून 8400 घनफूट विसर्ग. गोदावरी दारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन. हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. पोलिसांवर हल्ला, राशप करणार आंदोलन. हल्ल्याच्या निषेधार्थ राशपचं आंदोलन. कोल्हापुरात 2 दिवसांपासून जोरदार पाऊस. राजाराम बंधाऱ्यासह 23 बंधारे पाण्याखाली.